सोलापूर शहर स्वच्छता मोहीम;अतिक्रमणधारकांनी घेतला मोहिमेचा धसका. महापालिकेच्या वतीने शहरात दोन डिसेंबरपासून सोमवारपासून शहर स्वच्छता मोहीम राबवण्यात येणार आहे. या पार्श्वभूमीवर महापालिकेची अतिक्रमण विभागाच्या शहराच्या विविध भागात मोहीम राबवण्यात येत आहे. या मोहिमेचा शहरातील बेकायदा अतिक्रमणधारकांनी धसका घेतला आहे. दोन दिवसात अतिक्रमण विभागाने सात रस्ता, भैया चौक, रेल्वे स्टेशन, डीमार्ट, सिद्धेश्वर प्रशाला या परिसरात मोहीम घेऊन बेकायदा अतिक्रमण काढल्याने या परिसराने मोकळा श्वास घेतला आहे. शनिवार दिनांक तीस रोजी सकाळच्या सत्रात पार्क चौक ते भैया चौक, भैया चौक ते रेल्वे स्टेशन या रस्त्यावरील व फुटपाथवरील असलेले अतिक्रमण काढण्यात आले. या मोहिमेत दोन लोखंडी खोके आणि इतर सामान जप्त करण्यात आले. दुपारच्या सत्रात आसरा ते डीमार्ट या परिसरातील रस्त्यांवरील अतिक्रमण काढण्यात आले. या मोहिमेत तीन लोखंडी खोके, भाजीपाला व इतर सामान जप्त करण्यात आले. होम मैदानाजवळ महापालिकेच्या डफरीन हॉस्पिटलजवळ असलेले बेकायदा भेळ, चहा, पावभाजी, इतर खाद्यपदार्थांच्या गाड्या जप्त केल्या आहेत. सात रस्ता परिसरात असलेले नारळ विक्रेते, फळ विक्रेते आणि इतर साहित्य विकणाऱ्यांवर कारवाई करत साहित्य जप्त केले. परराज्यातील विक्रेत्यांना पिटाळून लावण्यात आले. ही कारवाई महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांच्या आदेशाने अतिक्रमण विभाग प्रमुख हेमंत डोंगरे, मुर्तुज शहापुरे, तुफियान पठाण यांच्या पथकांनी पोलीस बंदोबस्तात केली.